पहिला प्रश्न आहे, भारतात कोणते फळ सर्वात जास्त खाल्ले जाते? ए आंबा, बी डाळिंब, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केळी. पुढचा प्रश्न बघा, ताजमहलमध्ये एकूण किती खोल्या आहेत? ए 100, बी 120, सी 200, डी 210. उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 120 खोल्या. पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात सर्वात मोठी रात्र असते? A Norway, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नॉर्वे देशात. पुढचा प्रश्न बघा, भारतातला सर्वात पहिला चित्रपट कोणता आहे? A Mother India, B Raja Harishchandra, C Sholay, D Khiladi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजा हरिश्चंद्र. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात पिवळ्या कपड्यावर बंदी आहे? A Malaysia, B America, C Nepal, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मलेशिया देशात. पुढचा प्रश्न बघा, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? ए 4 लिटर, बी 6 लिटर, सी 8 लिटर, डी 10 लिटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 6 लिटर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात रविवारी सुट्टी नसते? A America, B Yemen, C Japan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमन. पुढचा प्रश्न आहे, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे बरे होते? ए गोमूत्र, बी लिंबू पाणी, सी कडुलिंब रस, डी तूप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कडुलिंब रस. पुढचा प्रश्न बघा, रोज एक लवंग खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए संधिवात, बी कावीळ, सी मुतखडा, डी मूळव्याध.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संधिवात. पुढचा प्रश्न, पृथ्वीवर उगवलेली पहिली भाजी कोणती आहे? ए पालक, बी बटाटा, सी टोमॅटो, डी कारले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बटाटा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? A Europe, B Africa, C Asia, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आशिया. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? ए 1 मे, बी 8 जून, सी 1 मार्च, डी 3 जुलै. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1 मे या दिवशी. पुढचा प्रश्न बघा, जेवल्यानंतर काय खाल्ल्यास मूळव्याध बरा होतो? ए कढीपत्ता, बी दूध, सी आवळा, डी सुपारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आवळा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त काळी लोक राहतात? A Nigeria, B Afghanistan, C America, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नायजेरिया. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.